शेतकरी मित्रांनो, शेळीपालन करायचे तर मग अगोदर महाराष्ट्रातील शेळ्याच्या जाती कोणकोणत्या आहेत ते आपण पाहणार आहोत. उस्मानाबादी शेळी थोडक्यात सोप्या पद्धतीने वर्णन. 1. उस्मानाबादी शेळीचा शारीरिक गुण. रंग काळा, कान लोंबकळणारे, शिंगे मागे वळलेली, कपाळ बरीवक्र, उंची 65 ते 70 सेंटीमीटर तर छाती 65 ते 70 सेमी, लांबी 60 ते 65 सेमी आहेत. 2. उस्मानाबादी शेळ्यांचे वजने. जन्मतः वजन 2.5 किलो, पूर्ण वाढ शेळीचे वजन 30 ते 35 किलो तर पूर्ण वाढ बोकडाचे वजन 45 ते 50 किलो असते. 3. उस्मानाबादी शेळ्यांचे पैदाशीचे गुणवैशिष्ट्ये. वय येण्याचा काळ 7 ते 8 महिन्यात प्रथम गाभण राहतानांचे वय 8 ते 9 महिने प्रथम विण्याचे वय 13 ते 14 महिने, दोन वेतातील अंतर 8 ते 9 महिने तर नर मादी करडांचे जन्माचे प्रमाण 1 ते 1. ऋतुचक्र पुन्हा माजावर येण्याचा कालावधी 20 ते 21 दिवसाचा असतो. बद्दल माहिती पाहूयात. संगमनेरी शेळीचे शारीरिक गुणधर्म. या शेळीचा रंग संगमनेरी शेळ्यामध्ये पांढरा 66% तर पांढरट तांबडा आणि तांबडा 16% रंग आढळतो. संगमनेरी शेळीचे नाक तांबडे काळा रंग आढळतो. पाय काळे तांबडा रंग आढळतो. शिंगे अंदाजे 8 ते 12% शेळ्या ह्या बिनशिंगी भुंडया आढळतात. उर्वरित शेळ्यांमध्ये शिंगे आढळतात. शिंगाचा आकार सरळ मागे वळलेली आढळतात. कान तर या शेळीचे कान प्रामुख्याने लोंबकळणारे परंतु काही शेळ्यामध्ये उभे किंवा समांतर आढळतात. कपाळ प्रामुख्याने बरीवक्र आणि सपाट असते. दाढी संगमनेरी शेळ्यांमध्ये अगदी तुरळक प्रमाणात दाढी आढळते. शेपटी बाकदार आणि सरासरी लांबी 18.46 अधिक 0.25 सेमी आढळते. स्तन गोलाकार 42% लोंबकळणारे 22% आढळतात. स्तनाग्रे गोलाकार आणि टोकदार आढळतात. संगमनेरी शेळीचे पैदाशीचे गुणवैशिष्ट्ये. वयात येणे दिवस 245.19 अधिक 7.42. प्रथम माजावर येण्याचे वय दिवस 248.23 13.56. प्रथम गाभण जाण्याचे वय दिवस 287.9 10.16.
प्रथम विताचे वय दिवस 432.18 12.77. माजाचा कालावधी तास 41.730 सहस्त्रांश पूर्णांक 80 शतांश. दोन माजांमधील अंतर 23.880 सहस्त्रांश पूर्णांक 44 शतांश. दोन वेतांमधील अंतर दिवस वजा 23.88 शतांश 3.57 शतांश. जन्मणा या करडांची टक्केवारी वजा 1.62 शतांश 0.49 सहस्त्रांश. जन्मणा या करडांची टक्केवारी 1 1 42.25 शतांश टक्के 2. जुळे 54.23 शतांश टक्के 3. तिळे 2.81 शतांश टक्के 4 4 0.70 शतांश टक्के. दूध 80 लिटर्स दूध उत्पादन 90 दिवसाच्या वेतामध्ये आढळते. आता आपण पाहूयात सुरती शेळीबद्दल माहिती. सुरती शेळी ही खानदेशी, निवानी असे म्हणतात. तिचा शारीरिक गुणधर्म: रंग पांढरा आहे, कान लांबट आणि रुंद आहेत, कास चांगली मोठी आहे. दूध उत्पादन दररोज 1 ते 1.5 किलो आणि एका विताच्या हंगामात एकूण 120 ते 150 किलो दूध देते. वास्तव्य गुजरातमध्ये आणि धुळे, जळगाव जिल्ह्यांमध्ये प्रामुख्याने आढळतात. वजने: जन्मतः वजन 2.5 किलो असते. पूर्ण वाढ झालेल्या शेळीचे वजन 25 ते 30 किलो असते. आता कोकण कन्या शेळीबद्दल माहिती पाहूयात. स्थान: कन्या जातीच्या शेळ्या ह्या कोकणातील मुंबई विभाग समुद्रकिनारी असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आढळतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग जिल्हा म्हणून ह्या प्रसिद्ध आहे आणि त्या भौगोलिक हवामानामध्ये ह्या शेळ्या वाढतात, हे त्यांचे खास वैशिष्ट्य आहे. कोकण कन्या शेळी हे कोकणाचे भूषण आहे. कोकण कन्या शेळीची वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे. या शेळीचे शारीरिक गुणधर्म: रंग: वरच्या जबड्यावर पांढऱ्या रंगाचे पट्टे आढळतात. पाय लांब, पायावर काळा पांढरा रंग आढळतो. पाय लांब आणि मजबूत असल्यामुळे शेळ्या चारा खाण्यासाठी टेकड्यावर चढू शकतात. कातडी: या शेळीची कातडी मुलायम आणि गुळगुळीत असल्यामुळे शरीरावर पडणा या पावसाच्या पाण्याचा चटकन निचरा होतो. शरीरावर छोटे केस आढळतात. डोक: नाकापासून कानापर्यंत दोन्ही बाजूस पांढरे पट्टे आढळून येतात. कपाळ: या शेळीचे कपाळ काळ्या रंगाचे, चपटे आणि रुंद असते. कान: या शेळीचे कान काळा रंग आणि पांढ या रंगाच्या कडा, चपटे, लांब आणि लोंबणारे असतात.
शिंगे टोकदार, सरळ आणि मागे वळलेली आढळतात. नाक या शेळीचे नाक स्वच्छ आणि रुंद आढळतात. बोअर शेळीपालन. बोअर शेळीची जात दक्षिण आफ्रिकेत उगवली गेली आणि जागतिक स्तरावर ही सर्वात लोकप्रिय जात आहे. निवडक प्रजननामुळे त्यांची प्रचंड वाढ होते. बोअर शेळीपालन अतिशय लोकप्रिय आणि फायदेशीर आहे, कारण ते उष्णता आणि आजारांना अत्यंत अनुकूल आणि प्रतिरोधक आहे. त्यांच्या जलद वाढत्या आणि उच्च प्रजनन दरामुळे त्यांना जगभरात प्रगतिशील मागणी आहे. बोअर शेळीपालन हे यशस्वी शेळीपालन करण्याचे कारण असू शकते, कारण त्यांचे वजन 45 किलो पर्यंत वाढते. हे दूध पिण्यापेक्षा प्रजनन आणि मांसासाठी आदर्श आहे. बारबारी शेळी. बर्बरी शेळी पूर्व आफ्रिकेतील सोमालियातील बर्बरा येथे उगवली जाते, परंतु भारतीय परिस्थितीमध्ये त्याच्या अनुकूलतेमुळे तिला खूप लोकप्रियता मिळाली आहे. ते मध्यम आकाराचे कॉम्पॅक्ट शरीर असलेल्या आणि आकर्षक दिसतात. या एक प्रकारचा शेळी आहे जो सजग आणि सावध असतो. ते सामान्यतः भारत आणि पाकिस्तानमध्ये आढळतात आणि त्यांच्या मांसासाठी आदर्श आहेत. बारबारी शेळीपालनाचा मुख्य उद्देश मांस आणि दुग्धजन्य पदार्थांचे उत्पादन करणे हा आहे, ज्यामुळे एक फायदेशीर शेळीपालन व्यवसाय मिळू शकेल. बारबारी शेळीचे वजन सुमारे 38 किलो तर नर 23 किलो मादी शेळी असते. उगम मध्य प्रदेशात झाला. जास्तीत जास्त माळवा शेळ्या मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन करण्याच्या आदर्शामुळे दूध उत्पादनासाठी पाळल्या जातात. प्रौढ माळवा शेळीचे वजन सुमारे 50 किलो असते आणि ते दर्जेदार आणि चांगले खाद्य असते. भारतात शेळीपालन व्यवसाय सुरू करण्यासाठी ही एक उत्तम जात आहे. तुम्ही माळवा शेळीच्या जातीचे संगोपन करू शकता आणि सणासुदीच्या वेळी, प्रामुख्याने दुर्गापूजा आणि ईदसाठी, भारतीय रीतिरिवाजानुसार विक्री करून दुप्पट उत्पन्न मिळवू शकता. सिरोही शेळीपालन. सिरोही शेळीच्या जातीचा उगम राजस्थानच्या सिरोही जिल्ह्यात झाला. त्यांच्या अत्यंत अनुकूल स्वभावामुळे तुम्हाला ते राजस्थानच्या अनेक भागात आढळतात. सिरोही शेळ्यांचे शरीर लहान आणि मध्यम आकाराचे असते, ज्याचे एकूण शरीराचे वजन नर शेळीचे 50 किलो आणि मादी शेळीचे 25 ते 30 किलो असते. सिरोही शेळ्या वर्षातून दोनदा जन्म देतात. त्यापैकी 40% कोकरे एकल असतात आणि उर्वरित 60% जुळी असतात. म्हणून या शेळ्या प्रजनन आणि मांस हेतूंसाठी आदर्श आहेत. सिरोही शेळीची किंमत त्याच्या लिंग श्रेणीवर अवलंबून असते, जी सुमारे रुपये .150 सहस्त्रांश किलो आणि महिलांसाठी रुपये 175 ते 200 किलो नर शेळ्यांवर. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. येणारे नवीन व्हिडिओ मोफत पाहायला मिळेल. धन्यवाद.